नमस्कार मित्रांनो, GK storyteller या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी पुन्हा एकदा घेऊन आलोय एक अंगाचा थरकाप उडवणारा अनुभव. अनुभव सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे, जर आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणारे असेच थरारक अनुभव मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला मग जास्त वेळ न दवडता आजच्या या भयानक आणि अंगाचा थरकाप उडवणाऱ्या अनुभवाला सुरुवात करूया. गावाचं नाव होतं आगरवाडी. छोटंसं पण रम्य, डोंगरदऱ्याच्या कुशीत विसावलेलं. या गावाचं सौंदर्य दिवसाच्या उजेडात जसं मनाला सुखावणारं होतं, तसं संध्याकाळ होताच गावाभोवती एक गूढ शांतता दाटून यायची. गावाच्या टोकाला एक जुनं पिंपळाचं झाड आणि त्याच्या थोडंसं पुढेच होतं गावाचं स्मशान. लोक म्हणायचे त्या पिंपळाच्या झाडाखाली रात्रीच्या वेळी कुत्री देखील फिरकत नाहीत. तर तो डिसेंबरचा महिना होता. हवेत गुलाबी थंडी पसरलेली. सकाळपासूनच धुक्याने गाव वेढलेलं होतं. सूर्य दिसायचा पण त्याच्या किरणात अजिबात ऊब नव्हती. मी आणि माझे मित्र राजू, विजय, गण्या आणि मी स्वतः सगळे दिवसभर शेतात काम करून दमलो होतो. संध्याकाळी कामं आटोपल्यावर आम्ही गावाच्या चौकात जमलो आणि चहावाल्या विजूच्या टपरीवर वाफाळता चहा घेत बसलो होतो. अंगावर जाकीट, डोक्यावर मफलर, हातात वाफाळता कप आणि गप्पांची उधळण. सुरुवातीला गप्पा साध्याच होत्या, शेती, ऊसतोड आणि गावच्या जत्रेच्या तयारीबद्दल. पण थंडी जसजशी अंगात शिरत होती तशा तशा गप्पाही गडद होत चालल्या. तेवढ्यात गण्या म्हणाला, अरे काल रात्री मी त्या स्मशानाच्या वाटेनं गेलो. अरे काय सांगाव गड्या, इतकी विचित्र शांतता होती की पानं बी हलत नव्हती. असं वाटत होतं की कोणीतरी माझ्या मागे चालतंय. राजू लगेच हसतच म्हणाला, अरे येड्या, थंडी आहे म्हणून कानात वाऱ्याचा आवाज घुमला असल, दुसरं काय बी नाही. या भूताशुतांच्या गोष्टी फालतू आहेत. त्यावर विजय म्हणाला, हो रे, आजच्या काळात कसली आलीत भूतभीत? हे सगळे जुन्या लोकांनी घाबरवायला तयार केलेले किस्से होते. गप्पांचा विषय आता हळूहळू भूतप्रेत याकडे वळला. आम्ही सगळेच उकळत्या चहाच्या घोटाबरोबर भीती आणि कुतूहल यांच्या सीमेवर पोहोचलो होतो. तेवढ्यात कोणीतरी म्हणालं, अरे शंकर काका आहेत की, त्यांचा तर उभा जन्म स्मशानातच गेलाय, त्यांना विचारूयात की खरंच भूतं असतात की नाही.
हे ऐकताच आमचं लक्ष टपरीच्या कोपऱ्याकडे गेलं. तिथे एक माणूस अंगावर जुनी काळी शाल घेऊन बसलेला होता. डोकं खाली झुकलेलं, डोळे अर्धवट मिटलेले, चेहऱ्यावरचा थकवा स्पष्ट दिसत होता. तो म्हणजे शंकर काका, गावचा स्मशानसेवक. वयानं साठीतला, पण अंगानं अजूनही मजबूत. दिवसेंदिवस अंत्यविधीच्या कामात रमलेला. त्याच्या आयुष्याला ना दिवसाचा फरक ना रात्रीचा. लोक मरण पावले की तो नेहमीच पुढे असायचा. जणू मृत्यूशी त्याची चांगलीच मैत्री झाली होती. राजू थोडं धाडस करून त्याच्या जवळ गेला आणि त्याला म्हणाला, काय हो शंकर काका, आम्ही एक गोष्ट बोलतोय, भूत खरंच असतात का हो? शंकर काकांनी डोळे उघडले. त्यांचं बघणंच थोडं वेगळं होतं, एकदम खोल, शांत पण भीतीदायक. त्यांनी चहाचा एक घोट घेतला आणि आमच्याकडे बघतच म्हणाले, अरे भूत असतात आणि मी माझ्या डोळ्यांनी त्यांचं अस्तित्व पाहिलं आहे. आम्ही सगळे एकदम गप्प झालो. टपरीवरचा दिवा फडफडत होता. थंड वाराही अंगावर झोंबू लागला. आमचं लक्ष मात्र पूर्णपणे शंकर काकांकडेच होतं. त्यांनी शाल घट्ट लपेटली, कप बाजूला ठेवला आणि हळूवार म्हणाले, खरं तर आधी माझाही असल्या गोष्टींवर विश्वास नव्हता, पण जे माझ्या डोळ्यांसमोर घडलं ते विसरणं कठीण आहे. त्यांचा आवाज हळूहळू बदलत गेला. प्रत्येक शब्दात एक थरथर होती आणि त्यांनी पुढं सांगायला सुरुवात केली. ही गोष्ट आहे साधारण 20 वर्षांपूर्वीची. त्यावेळी मी नुकतंच स्मशानाचं काम हाती घेतलं होतं. लोक मरण पावले की मला बोलवायचे. लाकूड लावणं, अग्निसंस्काराची तयारी आणि विधी आटोपल्यावर ठिकाण स्वच्छ ठेवणं हे सगळं माझं काम. मी माणूस म्हणून शांत, पण आतून थोडा जिद्दी होतो. काहीही झालं तरी अजिबात घाबरायचं नाही असं मी स्वतःला सांगायचो. त्या काळात स्मशानाचं रूप वेगळंच होतं. सभोवताली मोठमोठी झाडं, मध्येच काळी राख आणि बाजूला एक जुनं तळं. लोक म्हणायचे त्या तळ्यात कधीकधी रात्रीचे दिवे तरंगताना दिसतात. मी मात्र त्याला कधी गांभीर्यानं घेतलंच नाही. एक दिवस आपल्याच गावातला एक म्हातारा माणूस गेला. रात्री उशिरापर्यंत त्याचे अंत्यसंस्कार चालले. लोक हळूहळू निघून गेले. मी मात्र एकटाच तिथे थांबलो होतो, राख थंड व्हावी म्हणून. थंडी एवढी होती की अंगातून शिरशिरी जायची. चांदणं एकदम फिकट आणि वाऱ्यातही वेगळीच वल होती.
मी अग्नी शांत व्हायची वाट पाहत निवांत बसलो होतो. तेवढ्यात मागून मला एक आवाज आला, तोही माझ्याच नावाने, शंकर. मी झटक्यात वळून पाहिलं, पण मागे कोणीच नव्हतं. सगळीकडे स्मशान शांतता होती. माझ्या मनात विचार आला, बहुतेक मलाच भ्रम झाला असेल. पण काही वेळात पुन्हा तोच आवाज, यावेळी थोडा जवळून, शंकर, आग विझली का? मी थरथरलो, कारण असा आवाज होता की जणू त्या मयत माणसानेच विचारलं असावं. त्या क्षणी मात्र माझ्या अंगावर सरसरून काटा आला. माझं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. पण मी स्वतःला सावरलं आणि जिथून आवाज आला त्या दिशेनं पाहिलं. तिथं काळोखात एक आकृती उभी होती. काळे वस्त्र आणि निखाऱ्यासारखे डोळे. मी डोळे चोळले, पण ती तशीच उभी होती. आणि मग ती हळूहळू पुढे यायला लागली. मी तिला बघून प्रचंड घाबरलो. तेवढं बोलून शंकर काका थांबली. टपरीवर सगळीकडे शांतता होती. आमचं हृदय धडधडत होतं. शंकर काका गप्प झाले. त्यांच्या चेहऱ्यावरची शांतता आता भुतटकी वाटत होती. आम्ही सगळे त्यांच्याकडे टक लावून पाहत होतो. टपरीच्या दिव्याची मंद ज्योत, बाहेरच्या थंडीचा गार वारा आणि चहाचा संपलेला कप. त्या क्षणी असं वाटत होतं की वेळ जणू थांबली आहे. तेवढ्यात रवी म्हणाला, मग पुढं काय झालं काका? शंकर काका हळूहळू पुढे सांगू लागले. तिला बघून मी मोठ्यानं ओरडलो. मी पुन्हा डोळे उघडले तर ती आकृती गायब झाली होती. सगळीकडे पुन्हा स्मशान शांतता पसरली. त्या चितेचे निखारे अधूनमधून चमकून मंद होत होते. भोवती पिंपळाची पानं वाऱ्यानं हळू सळसळत होती. आकाशात चंद्र धुसर आणि दूरवरून घोबडांचा आवाज येत होता. वातावरणात एक विचित्र शांतता पसरली होती. जणू प्रत्येक झाड, प्रत्येक सावली माझ्याकडेच बघत होती. आता मात्र मी थोडाफार घाबरलोच होतो. मी मनातल्या मनात विचार करू लागलो की नक्की ती आकृती कोण होती आणि मला आलेला आवाज तो फक्त भास होता की काही वेगळंच. पण मी मनातला विचार झटकून टाकला. अरे शंकर, लका तुला भास होत आहेत, असं कुठं असतंय व्हय? मी त्या आगीजवळ बसलो होतो. माझे हात थंडीनं गार झालेले, म्हणून थोडा ऊब घेण्यासाठी मी हात पुढे केला. मला स्मशानात राहायची तशी सवय होती. स्मशान तसं घरापासून बरंच लांब होतं, म्हणून आता माझ्या मनात हळूहळू कापरे भरू लागले. आयला, आजूबाजूला एकही माणूस नाही, गावही खूप लांब आहे. इथं फक्त मी, राख आणि हा मृत्यूचा वास. मग मला आवाज तरी कोणी दिला असेल?
मी लगोलग कामं आटपायला सुरुवात केली. कामं आटपायला मला जरा उशीरच झाला. घड्याळात पाहिलं तर जवळजवळ रात्रीचे 12 वाजले होते. मी मनातच म्हणालो, आता थोडं थांबून निघावं. तेवढ्यात अचानक मागून पुन्हा कसला तरी आवाज आला. जणू एखादं लहान मूल जमिनीवर काहीतरी आपटतंय किंवा काहीतरी खेळतंय. मी दचकूनच मागे वळालो. सुरुवातीला काहीच दिसलं नाही, पण 2 क्षणातच माझं लक्ष एका सावलीकडे गेलं. ती सावली त्या विझणाऱ्या आगीच्या प्रकाशात हळूहळू स्पष्ट होऊ लागली. ते होतं 5-6 वर्षाच्या मुलाचं आकृतीसारखं रूप. तो जमिनीवर बसलेला, पाठ माझ्याकडे आणि काहीतरी हातात धरून खेळत होता. त्याच्या खांद्यांवर चंदनासारखं काहीतरी लावलेलं दिसलं आणि केस विस्कटलेले. मी थोडा वेळ थक्क होऊन त्याच्याकडेच पाहत राहिलो. मला विचार आला, रात्रीच्या वेळी इथं मूल, हे कसं शक्य आहे? मी जरा धीर करून विचारलं, काय रे, कोण आहेस तू आणि रात्रीच्या वेळी इथं काय करतोयस? तो मुलगा हसत होता, एक मंद पण विचित्र हसू, जसं एखादं खेळणं चालू असताना करील, पण आवाजात काहीतरी गडद होतं. मी 2 पावलं पुढे गेलो, पण आता मात्र त्याचं हसणं वाढलं. त्या हास्यात एक अशी थंडी होती की माझ्या मणक्यापर्यंत सरळ गेली. मी पुन्हा विचारलं, बाळा, अरे कोण आहेस तू आणि एवढ्या रात्रीचं इथं स्मशानात काय करतोयस? घरी जा, कोणाचा मुलगा आहेस? अचानक त्याचं हसणं थांबलं आणि तो स्थिर बसला. मग हळूहळू त्याने आपलं डोकं मागे वळवलं. त्या क्षणाचं वर्णन करावं तसे शब्दच नाहीत माझ्याकडं. त्याचा चेहरा पूर्ण जळालेला, डोळ्यांच्या जागी काळे विवर, ओठ वितळलेले आणि गालांवरून मासाचे लचके का लचकेच लोंबत होते. त्याच्या चेहऱ्यावर धूर उठत होता आणि राखेसारखा वास हवेत दरवळत होता. त्या दृश्यानं माझ्या अंगातलं रक्तच गोठलं. माझे पाय थरथरले, हात जणू सुन्न झाले. मी श्वास घ्यायलाही घाबरत होतो. ते मूल किंवा जे काही होतं ते माझ्याकडेच पाहून हळूहळू उभं राहिलं. त्याचे पाय जमिनीला न लागता थोडे वर म्हणजे हवेतच तरंगत होते. तो आता हळूहळू माझ्याकडे येऊ लागला. प्रत्येक पावलागणिक त्याचा जळालेला देह माझ्याजवळ येत होता. हवेत जळालेल्या चितेचा वास अजूनच तीव्र झाला. माझं मन ओरडत होतं की शंकर पळ, जीव वाचवायचा असेल तर पळ. पण पाय मात्र हलतच नव्हते, जणू जमिनीने पकडून ठेवलं होतं. तो माझ्यापासून काही फुटांवर येऊन थांबला. त्याचं डोकं तिरकं झालं आणि एका भेसूर आणि फाटलेल्या आवाजात तो म्हणाला, शंकर, आग विझली का?
आता मात्र मला खात्री झाली होती की मगाशी मला जो आवाज आला होता तो फक्त माझा भास नव्हता. पण मगाशी तर एक म्हाताऱ्याची आकृती होती आणि हा तर मुलगा आहे. हा काय प्रकार आहे? त्या आवाजानं मात्र माझ्या कानात गडगडाट झाला. मी किंचाळून मागे पडलो, पण माझं शरीर इतकं जड झालं की मला उठणंही अवघड झालं. तो मुलगा माझ्या जवळ झुकला. त्याच्या डोळ्यातून काळं पाणी वाहत होतं आणि ते माझ्या गालावर पडलं, जणू जळजळीत आमलासारखं. माझ्या अंगावर जळजळ झाली. मी डोळे मिटून घेतले आणि मनोमन कंठातच काळभैरवाचं नाव घेतलं. त्या क्षणी एक जोराचा वारा सुटला आणि आगीचे निखारे सर्वत्र उडू लागले. जेव्हा मी पुन्हा डोळे उघडले तेव्हा ते मूल तिथून गायब झालं होतं. मी थरथरत उभा राहिलो. अंगभर घाम फुटला होता, पण थंडी मात्र तशीच. भोवती पसरलेली राख आणि हवेत मृत्यूचा वास. आता मला खात्री झाली होती की आजची रात्र काही नेहमीच्या रात्रीसारखी नाही. दोन वेळा हा प्रकार घडणं म्हणजे हा फक्त भास नव्हता. मी शक्य तितक्या वेगाने गावाच्या दिशेने धावलो. पाठीमागून मात्र काहीतरी माझ्या मागे येतंय असं मला सारखं वाटू लागलं. वाऱ्यासारखं, पण जड. मागे वळून पाहण्याची तर माझ्यात हिंमतच नव्हती. गावात पोहोचल्यावर माझं शरीर थरथरत होतं. लोक झोपलेली, सगळीकडे नीरव शांतता. मी तसाच थरथरत घरात शिरलो आणि दार घट्ट लावलं. रात्रभर मी डोळे मिटलेच नाहीत. प्रत्येक वेळी कानात तोच आवाज घुमत होता, शंकर, आग विझली का? कधी त्या मुलाचा आणि कधी त्या वृद्ध माणसाचा. शंकर काका म्हणाले, मला वाटलं ते सगळं फक्त माझा भ्रम होता. थकवा, थंडी आणि अंधार यामुळे मनाने खेळ केला असेल. मला असंच वाटू लागलं आणि मी एक दोन जणांना सांगितलं, तेही मला हेच म्हणत होते की तुला नक्कीच भास झाला असेल. आम्ही सगळी मुलं मात्र अजूनही गप्पच होतो, कारण त्यांच्या आवाजात अजूनही शांतपणा आणि आत खोलवर भीतीचा गडगडाट दडलेला होता. गण्या शंकर काकांना म्हणाला, मग पुढे काय झालं काका? शंकर काका पुढे सांगू लागले, दुसऱ्या दिवशी सगळं नेहमीसारखंच होतं. गावात लोकांची येरझार सुरू होती. बायका विहिरीवर पाणी भरत होत्या आणि मी पुन्हा माझ्या कामात रमलो. मनात कुठेतरी रात्रीचं सगळं काही आठवत होतं, पण मी स्वतःला समजावत होतो, नाही शंकर, तुलाच भास झाला असेल. भूतभीत काय बी नसतं या, असं कुठं असतंय व्हय. दिवस तर कसाबसा ढकलला आणि पुन्हा रात्र झाली.
त्या दिवशी गावात आणखी एक म्हातारा वारला होता. तो म्हणजे सखाराम काका. लोकांनी मला बोलवलं आणि रात्री उशिरापर्यंत अंत्यसंस्कार झाले. आजही रात्री थंडी वाढली होती. वारा कापरा, अंगावर झोंबणारा. सगळी माणसं हळूहळू निघून गेली. स्मशानात पुन्हा तीच ओळखीची शांतता. पण आज मात्र मला काहीतरी वेगळंच जाणवत होतं. चांदणं जास्त उजळ होतं, पण तरीही सगळं अंधाराने व्यापलेलं. वाऱ्यानं झाडं कुरकुरली आणि त्या पिंपळाच्या पानांचा आवाज जणू काही कुजबुजीसारखा भासत होता. मी झटपट काम आटपत होतो, कारण त्या दिवशीच्या प्रकारानंतर माझ्या मनात चांगलीच भीती बसली होती. मलाही ठाऊक होतं की जसाच 11-12चा काटा ओलांडला तसं स्मशान वेगळंच रूप धारण करतं. म्हणून मी प्रयत्न करू लागलो की लवकरात लवकर घरी पोचलं पाहिजे. मी राख विझवून अवशेष एका बाजूला सारत होतो. घड्याळात पाहिलं तर रात्रीचे 10 वाजले होते. म्हणजे अजून माझ्याकडे थोडा वेळ आहे. एवढ्यात मी लवकर लवकर आटपतो आणि लगोलग घरी निघतो असं मी स्वतःलाच बजावू लागलो. पण नशिबाला मात्र काहीतरी वेगळंच ठरवायचं होतं. मी हातांवरची माती झटकत होतो. इतक्यात नजरेला समोरचं पिंपळाचं झाड दिसलं. त्या झाडाच्या सावलीत एक बाई उभी होती. ती हिरव्यागार साडीत. तिच्या अंगावरच्या साडीचा पदर वाऱ्याच्या झोकात थोडा उडत होता. डोक्यावर भलं मोठं कुंकू आणि डोळ्यात काहीतरी विचित्र चमक. ती अगदी शांतपणे माझ्याकडेच बघत होती. सुरुवातीला वाटलं कदाचित कुणी गावातलीच बाई इथे राहिली असेल. मी तिला आवाज दिला, ओ बाई, अहो कोण आहात तुम्ही आणि एवढ्या रातच्याला इथं काय करताय? ती हलक्या पण एका गूढ आवाजात बोलली,
माझं मूल हरवलंय, तुम्ही पाहिलं का त्याला?
माझ्या अंगावर काटा आला. मी थोडा मागे सरकतच तिला विचारलं, कोणतं मूल? ती बाई शांत उभी राहिली, पण तिचा श्वास आता एकदम मोठा आणि जड होत गेला. आता ती हळूहळू माझ्याकडे चालू लागली. तिचे पाय मात्र जमिनीवर आवाज न करता पुढे येत होते. मी मागे जातच होतो आणि अचानक तिने डोकं वर केलं. त्या क्षणी माझं रक्तच गोठलं, कारण तिचा चेहरा तो माणसाचा नव्हता. तिच्या चेहऱ्यावर मासच नव्हतं. त्वचा वितळलेली, कपाळावरून लालसर उघड वाहत होते. डोळ्यांच्या जागी फक्त खोल खोबण्या आणि तिच्या अंगातून जळलेल्या प्रेताचा वास पसरत होता. ती माझ्याकडे विक्षिप्त नजरेने पाहतच होती, भल्या मोठ्या आणि भयानक डोळ्यांनी, आणि पुन्हा म्हणाली,
माझं मूल कुठे आहे सांग पटकन.
त्या आवाजात अशी करुणता होती की भीती आणि दया मला दोन्ही जाणवत होतं. मी शब्द फुटवायचा प्रयत्न केला, पण ओठातून आवाजच आला नाही. मी थरथरतच म्हणालो, मला नाही माहीत कोणतं मूल. अहो, मी काहीच नाही केलंय हो. पण ती माझ्या जवळ आली. तिचं सावट माझ्यावर आलं आणि त्या क्षणी आकाशात एक वीज चमकली आणि त्या मागच्या पिंपळाच्या झाडावरून एक वेडवाकडं हास्य घुमलं. मी झटक्यात वर पाहिलं आणि माझा आत्माच थरथरला. त्या झाडावर तेच मूल बसलेलं होतं, तेच जे मी 2 दिवसांपूर्वी पाहिलं होतं. ते मोठमोठ्याने हसत होतं आणि हातात एक लाल चेंडू धरलेला. त्याचं हसणं एवढं भयानक की जणू शेकडो लहान मुलं एकाच वेळी रडतायत आणि हसतायत. मग अचानक त्यानं झाडावरून खाली उडी मारली. क्षणभर सगळं काही काळं झालं. तो माझ्यासमोर जमिनीवर उतरला आणि त्या बाईच्या शेजारी उभा राहिला. ते दोघे आता नजर रोखून माझ्याकडेच पाहत होते. मुलाच्या चेहऱ्यावर धुराचे वलय उठत होते आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रूंऐवजी रक्त वाहत होतं, काळं रक्त. त्याने चेंडू हातात घेतला आणि जमिनीवर टाकला. तो चेंडू थेट माझ्या पायाजवळ येऊन थांबला. मग त्या दोघांनी एकमेकांकडे पाहिलं आणि एकाच वेळी माझ्याकडे वळाले. त्यांचे डोळे चमकले आणि पुढच्या क्षणी ते दोघे धुसर धुक्यात विरून गेले. मी क्षणभर थिजलो. माझे हातपाय थरथर कापू लागले आणि तेवढ्यात माझ्या खांद्यावर एक हात पडला. त्या हाताचा स्पर्श म्हणजे एकदम थंडगार आणि हाडकुळा. मी कशीबशी हिंमत एकवटून तिरक्या नजरेनं मागे पाहायचा प्रयत्न केला आणि माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण मागे तोच म्हातारा उभा होता ज्याला आम्ही परवाच जाळलं होतं. मी किंचाळायचा प्रयत्न केला, पण आवाज गळ्यातच अडकला. तेवढ्यात वाऱ्याचा झोत आला आणि आजूबाजूला सर्वत्र राख उडू लागली. हवेत जळालेल्या चितेचा वास आणि त्या स्त्रीचा हलका आणि करुण स्वर घुमत राहिला.
माझं मूल कुठे आहे?
मी बजरंगबलीचं नाव घेत जीवाच्या आकांताने तिथून पळत सुटलो. काय पाय, काय श्वास, मला काहीच कळेना. फक्त एका गोष्टीचं भान होतं, इथून जितक्या लवकर निघू शकतो तितक्या लवकर निघायचं, नाहीतर आज काय माझं खरं नाही. थोड्याच वेळात मी धावत धावत गावात पोचलो. तेव्हा घड्याळात 2:30 वाजले होते. मी घराचं दार लावून बसलो.
माझं हृदय एवढ्या जोरात धडधडत होतं की जणू काही शरीरातून बाहेरच येईल. अंगातून घाम गळू लागला. त्या रात्री मला अजिबात झोपच लागली नाही. डोळे मिटले की तेच दृश्य दिसायचं. ती बाई, तिचा वितळलेला चेहरा, ते मूल, त्याच्या हातातला तो रक्ताळलेला चेंडू आणि त्या म्हाताऱ्याचा विचित्र चेहरा. त्या म्हाताऱ्याचं हसणं माझ्या कानात घुमायचं आणि त्या मुलाचा आवाजही, शंकर, आग विझली का? दुसऱ्या दिवशी माझं अंग तापेने फणफणत होतं. गावकरी माझ्या घरी जमा झाले. मी घडलेला प्रकार त्यांना एका दमातच सांगून टाकला. त्यावरती मला सांगू लागली, त्या बाईचं आणि तिच्या मुलाचं निधन काही वर्षांपूर्वीच झालं होतं. तो मुलगा खेळताना चितेच्या बाजूला गेला आणि खेळता खेळता चितेत पडून मेला. आईनं ते पाहिलं आणि तिनंही चितेत झेप घेतली आणि आत्महत्या केली. त्यानंतरपासून मात्र लोक असं म्हणतात की त्या दोघांच्या आत्मे अजूनही स्मशानात फिरतायत. ती आई आपल्या मुलाला शोधते आणि ते मूल आपल्या चेंडूसोबत खेळत राहतं. एवढं बोलून शंकर काकांनी बोलणं थांबवलं. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं आणि ते थरथरत म्हणाले, त्या दिवसानंतर मी 9 वाजले की स्मशानातनं घरी येतो. 9च्या पुढं काय बी काम असो, पण मी अजिबात तिथं थांबत नाही. कारण मला ठाऊक आहे, 9च्या नंतर तिथं थांबणं म्हणजे मृत्यूला आव्हान देणं. आता मात्र आम्हा सर्वांनाही या प्रश्नाचं उत्तर भेटलं होतं की भूतखेतं खरंच असतात की नाही. शंकर काकांचा तो अनुभव ऐकून आमच्या अंगावरही काटे आलते. त्यानंतर मात्र आम्हीही पोरं रात्रीचं त्या स्मशानाकडे जात नाही. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी आपल्यापर्यंत सहजरित्या पोहोचवू शकेन. तुमच्याकडेही असाच काही अनुभव असेल तर तो तुम्ही मला कमेंट करून कळवू शकता किंवा मग आपल्या gkstoryteller01@gmail.com या ईमेलवर पाठवू शकता. त्याचे पूर्ण श्रेय हे त्या लेखकाला किंवा लेखिकेला देण्यात येईल. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन कथेसह. धन्यवाद.